या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, केसीआर यांच्या नेतृत्वाखालील भारत राष्ट्र समितीच्या बीआरएस सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी महापौर महेश कोठे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला असून उद्यापासून म्हणजे सोमवारी सर्व पदाधिकारी प्रत्यक्ष प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवणार असल्याची घोषणा बीआरएसचे शहराध्यक्ष दशरथ गोप व पक्षाचे ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ यांनी पत्रकार परिषदेत केली. भारत राष्ट्र समिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची भूमिका जाहीर केली. भारत राष्ट्र समितीचे पक्षाचे उमेदवार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात नसल्याने सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात समविचारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि याची माहिती पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनीही दिली. त्यांच्याकडून होकार आल्यानंतर स्थानिक पातळीवर आम्ही आमची भूमिका जाहीर करून महेश कोठे यांना पाठिंबा दिला असल्याचे गोप यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेस जयंत होले पाटील, संदीप वल्याळ, व्यंकटेश आकण, श्रीधर चिट्ट्याल हे उपस्थित होते.
आज सोलापूर भारत राष्ट्र समिती शहर सोलापूर यांच्या वतीने, भारत राष्ट्र समिती सोलापूर शहर यांच्या वतीने पक्षाच्या कार्यकर्त्याची आणि मानसिकतेची कल लक्षात घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी सर्वांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट पक्षाचे 248 मतदारसंघाचे उमेदवार श्री महेशजी कोठे यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. याबाबत आम्ही पक्षाच्या वरिष्ठांना सुद्धा निर्णय कळवलेला आहे.
इलेक्शन होतील किंवा तदनंतर 2 वर्षानंतर होतील, त्यानंतर महापालिका आपण लढवू. आणि शहर उत्तरचे आमदार तर तुम्हाला माहीतच आहे, असलेल्या 10-12 प्रभागामधून 400 लोकांना इच्छुक केले आहे. पण मी त्या सगळ्या इच्छुकांना मी माझ्या आपल्या माध्यमातून विनंती करतो. खरं तर आत्ता जनगणना सेंट्रलाइज चालू झाली आहे, त्याच्यानंतर तो स्टेट वाईजला येईल, त्याच्यानंतर इम्पिरियल डाटा तयार होईल, तो नंतर सुप्रीम कोर्टचा जो ऑर्डर आहे किंवा तिथला जो इलेक्शनचं पिटिशन आहे त्याच्यावर निर्णय होईल. या कालावधीसाठी आत्ता मला असं वाटत नाही की 27पर्यंत इलेक्शन होईल किंवा कदाचित मी चुकत नसेल तर वन नेशन वन इलेक्शन कसं सरकारने डिक्लेअर केलं आहे, 2029पर्यंत सुद्धा ही महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन होतील याची शंका नाकारता येत नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.